आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कराड उत्तरचे आपले लोकप्रिय आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे, त्याचबरोबर आपल्या पिंपरी विकास सेवा सोसायटीची जी पंचवार्षिक निवडणूक त्या ठिकाणी संपन्न झाली, या निवडणुकीच्या यशामध्ये नेते मंडळीच्या पेक्षा कदाचित काही टक्के जास्त ज्यांनी खूप परिश्रम घेतले आणि हा पॅनल भरघोस मताने निवडून आणला, असे पिंपरी गावचे सर्व आदरणीय मतदार, सर्व सहकारी, त्याचबरोबर या पॅनलचं सर्वसमावेशक नेतृत्व करणारे आदरणीय विष्णुपंत कनसे असतील, सुरेश बापू पवार असतील, सुरेश भोसले असतील, तात्यासाहेब असतील, ऋषिकेश तुपे असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी ही निवडणूक पार पडली. खरं तर आपल्याला एक विचाराचा आणि संस्काराचा वारसा असलेला आमदार या विधानसभेला मिळाला. मला वाटतं पहिल्यांदाच असं असेल की असा आमदार आपण बघतोय की थेट ज्यांचा संपर्क हा जनतेशी आलेला आहे किंवा जनता थेटपणे ज्या नेतृत्वाला भेटू शकते. दादा, पिंपरी विकास सेवा सोसायटीची निवडणूक डिक्लेअर झाली आणि घडतंय का बिघडतंय, घडतंय बिघडतंय, घडतंय बिघडतंय हे स्टेटस मी बऱ्याच वेळेला बघत होतो. घडतंय का बिघडतंय, घडतंय का बिघडतंय, कधी बिघडतंय यासाठी बरेच जण देव पाण्यामध्ये ठेवून बसलेले होते, यांचं कधी बिघडणार आहे. आता या ठिकाणी मला भरपूर बोलायचं आहे, कार्यक्रम ज्यावेळेला असेल त्यावेळेला बोलेन, परंतु मी एक मर्यादा पाळणारा आणि स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. माझ्यासारख्या दुर्दैव काय दादा हे आहे की ज्यावेळेला मी स्पष्ट बोलतोय, ज्यावेळेला स्पष्ट बोलतो त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी टार्गेट होतो. आणि माझ्या बाबतीत दुसरं दुर्दैव सांगायचं झालं दादा, तर स्पष्ट बोललो तर विकास मी बऱ्याच वेळेला बोलायचं तर टाळणार इथनं पुढे किंवा टाळतो. त्याचं कारण असं आहे की विकास सर जिथं असतील तिथं गट निर्माण केले जातात, तट निर्माण केले जातात आणि विकास कणसेचं कॅरेक्टर हे गावामध्ये असं एक रंगवलं जातं, म्हणजे निळू फुलेचं कॅरेक्टर जसं असतं तसं. आता वास्तविक पाहता मी एक सुशिक्षित कार्यकर्ता आहे दादा. तात्यासाहेब यांनी बघितलं असेल, खूप हे सगळी मंडळी मागणं आलेले बळीदादांच्या बरोबर आदरणीय चिमण काकांचं राजकारण असेल, विष्णू कंचांचं राजकारण असेल, सह्याद्री संचालक कारखान्याचे संचालक वसंत कणशेगुरूंचं राजकारण असेल, हे सगळं मी जवळ आणि खूप पहिल्यापासून बघत आलेलो आहे. ज्यावेळेला स्पष्ट बोलतो, खरं बोलतो, त्यावेळेला त्याला टार्गेट केलं जातं, त्याचा मी आतापर्यंत अनुभव घेतलेला आहे. दादा, ही निवडणूक जाहीर झाली आणि कधी बिघडणार आहे याचे बरेच जण विरोधक वाट बघत बसलेले.
पिंपरी साठी एक चांगल्या रीतीने पार पडलेली आहे. त्या विजयी उमेदवारांचं मी पहिलं अभिनंदन करतो. या निवडणुकामध्ये बऱ्याच खालीवर खालीवर असं बरंच काय घडलं. या एका वेळा हे नको, तो नको, अमका नको, तमका नको असं झालं बऱ्याच वेळा. पण हे जे नेते मंडळी आहे आपले, तात्या असतील किंवा बापू असतील, हे तात्या असतील, हे बापू, तर सर्वांनी सगळ्यांनी मिळून हे जे एकीकरण जे घडवलं ते सगळं अगदी म्हणजे वाखाणण्याजोगं आहे. कारण कसं सांगायचं आहे की आमचा एक पुनर्वसन गट आहे. म्हणजे गट म्हणजे आमचे एक 50-60 मत आहेत. त्यांनी आम्हाला इतकं म्हणजे प्रोत्साहन दिलं की तुम्ही अगदी आणि आम्हाला तुम्ही हे करा, सहकार्य करा. त्या दृष्टीनं आम्ही सगळं त्यांनी सगळ्यांनी पाहिलेलं आहे काय केलं ते. तर आम्ही मुंबईपासून याच्यातून सगळी माणसं इथं बोलवले. आम्ही 15 साली जेव्हा दादा निवडणूक झाली त्यावेळेला आमची फक्त 27 मतं होती 15 साली. त्यावेळा मी सुद्धा उभं होतो, त्यांनी मी रिटायर झालो आणि त्यांनी माझा फॉर्म भरला होता. 31 जानेवारी तारीख होती आणि त्या दिवशी मी रिटायर झालो, त्या दिवशी माझा फॉर्म भरला होता तात्यांनी. तर त्यावेळेला आमची 25 ते 27 मतं फक्त होती पुनर्वसनची आणि जो डिफरन्स आला तो फक्त 25 ते 30च मताचा होता. निवडणुकीत म्हणजे जे विजयी उमेदवार झाले तो 15 साली निवडणूक झाली त्यावेळेला, आणि मी कुणाच्याही परिचयाचा नव्हतो त्यावेळेला. म्हणजे हा नवीन पुनर्वसनचा माणूस आहे, अमकं आहे तमकं आहे. पण हे जे पॅनल आपण जे मतदान करतो सर्वांना म्हणजे बाबा पॅनलला निवडून द्या पॅनलला, त्या मी त्यावेळेला निवडून आलो होतो. मी असं सलग 10 वर्ष यांनी मला संचालक म्हणून ठेवलं आहे, बिनविरोधमध्ये पण घेतलं होतं आणि निवडून सुद्धा पहिल्यांदा आलो. अगदी 6 ते 7 मतांनीच फक्त आलो होतो मी अगदी काटावर. पण आम्हाला सुद्धा ह्या सर्व तात्यांनी यांनी सगळ्यांनी आमच्या पुनर्वसनचं काम चालू आहे, आपल्याला माहितीच आहे, आम्ही सुद्धा तुमच्याकडे बऱ्याच वेळा येतो. तर ह्यांनी आम्हाला चला इकडं चला तिकडं असं तर म्हणता पाहिजे. आमचा तर प्रवास तुम्ही पाहिलेला आहे, आम्ही तुम्हाला भेटलेलो आहे बऱ्याच वेळा. तर आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आता मी 10 वर्षे सोसायटीमध्ये काम केलेले जे नवनिर्वाचित उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे काम करावं. आम्ही 10 वर्षे काम केलं आहे पण कुठेही काही गालबोट लागलेलं नाही आणि लावलेलं नाही आम्ही, हे तुम्हाला सगळ्यांना सांगतो. इथून पुढे सुद्धा तुम्ही चांगला कारभार करावा अशी मी तुम्हाला सर्व उमेदवारांना विनंती करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो.
वजन पिंपरी विकास सेवा सोसायटी याच्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी आपले कार्यसम्राट आमदार, कार्यसम्राट याचा अर्थ असा की कार्य त्यांनी आमदार नसतानाही कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याचा गौरव हा तालुक्यात अख्ख्या जिल्ह्यात आहे. आता नक्की ते विधानसभा सुद्धा गाजवतात. तसे आपले आमदार मनोजदादा घोरपडे आणि आपल्या दादांनी आम्हाला एक सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला थोडीशी हे करण्यासाठी आम्हाला कुटुंब प्रमुख दादांनी विष्णुपंत कनसे यांना बनवलंय.
विष्णुपंत कनसे तात्या आणि माझे मार्गदर्शक गुरु साबळे तात्या, तसेच बापू आणि ऋषिकेश तुपे आणि आमचे साबळे सर. आज विजयाचा विषय असं, विजयाचा जल्लोष आणि विजयाची हे पाठीमागं बरेच लोकांनी सांगितलं, विरोधकांनी काय केलं, विरोधकांनी कशा प्रकारे हे केलं, पण कुणाला सांगितलं की तुम्ही हे करा. आम्हालाही भरपूर सांगितलं की तुम्हाला एक पण सीट दिली नाही, तुम्ही कसं काय नुसतं विनाकारण तुम्ही उड्या आणताय का. पण आम्ही तो नाही विचार केला की आज ज्यावेळेस आम्हाला दादांनी तात्यांना सांगितलेलं आहे की कुटुंब आज एक पिंपरी गावातील कुटुंब प्रमुख तात्यांना आहे, तात्यांना विनंती आहे तर चारी भावावर समान लक्ष ठेवा. आणि पुन्हा पुन्हा उद्या असं होऊ नये की हा भाव जरा लांबचा आहे, हा भाव जवळचा आहे. प्रेमा खातर आहे. नक्की आम्ही आमची जबाबदारी योग्य रीतीने, चांगल्या रीतीने राबवलेले आहे. दादांचा आदेश म्हणजे आमच्यासाठी सर्व काही आहे. आणि जिथं दादा सांगतील तिथंच आम्ही ठरवणार की आम्हाला काय करायचंय. त्या संदर्भात कधीही आमची नाही. फक्त आम्ही तेवढं सांगण्याचं तात्पर्य आहे की आमची काही पंथाबद्दल विशेष हे, त्यांच्याही विषयी आकर्षण प्रेम आहे. आणि बरेच आपले आज लोक वैयक्तिक तुम्हालाही भेटायला येणार आहेत. तुमच्याबद्दल एक आज बरेच जणांनी मला सांगितले, आम्हाला दादांच्यावर सेपरेट फोटो काढून द्यायचा. त्यामुळे दादा मी जास्त काही बोलत नाही, मी 2 मिनिटं 2 शब्द माझे थांबवतो. आणि इथं उपस्थित सर्व आपलं पिंपरी ग्रामस्थ आणि निवडून आलेले सर्व उमेदवारांचे एक अभिनंदन करतो. आणि हाच येणाऱ्या काळात संस्था जशी तात्यांनी 10 वर्ष चांगल्या पद्धतीने चालवली, नक्कीच तुम्ही याच्यापेक्षा चांगलं उज्ज्वल चालवाल ही आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.